सर्वोच्च पदावर आहे. राज्यातलं उदाहरण, मत तरी कार्यकर्त्यांनी, पदाधिकारी, नेत्यांनी, जनतेने प्रेम तरी किती करावं. एक लाख सव्वीस हजार चारशे तेहतीस मतं मिळाले. हे मत दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांच्या पैकी एकशे सत्त्याण्णव आमदारापेक्षा जास्त आहेत निवडून आलेल्या. त्याच्यामुळं तांत्रिक बाबीवरती जे काही झालं ते बघितलंय आपण, ते बघूया काय काय करायचं त्याच्यात. सगळ्या गोष्टी आहेतच आपल्याला संविधानाने अधिकार दिलेले. आणि म्हणून या संविधानिक पदावर बसल्याच्या नंतर जो कायदा तयार होतो, जे कायदे मंडळ आहे, जे विधिमंडळ आहे, मी जे काही काही मागच्या दिवसामध्ये अनुभवलं, जो कायदा चांगल्या, हे सर्वोच्च सभागृह आहे, विधानसभेमध्ये कायदा पारित झाल्याच्या नंतर तो विधान परिषदेमध्ये येतो आणि तो विधान परिषदेमध्ये सर्वानुमते बहुमताने मान्य झाल्याच्या नंतर तो गव्हर्नरच्या सहीला जातो आणि त्याचा कायद्यात रूपांतर होतं. आणि म्हणून त्या कायद्यावर जर सेकंड लास्ट साईन कोणाची असेल तर ती सभापतीची असती, मला त्या दिवशी कळलं. आणि मग सभापतीचा प्रोटोकॉल का मोठा, तर पोलीस आणि कोर्ट जे विधिमंडळात कायदे कायदे होतात त्या कायद्याचे अंमलबजावणी करणारे ह्या दोन एजन्सी आहेत. आणि त्याच्यामुळे हायकोर्ट जस्टिसला सुद्धा शपथ देताना, गव्हर्नर शपथ देताना विधान परिषदेचा सभापती शेजारी बसलेला असतो. आणि त्याच्यामुळं जे दिलेली जबाबदारी ती अतिशय जबाबदारीने पार पाडणं हे कर्तव्य आहे. त्यामुळं जबाबदारी आपल्याला मिळालेली आहे आणि ह्या जबाबदारीतून आता आपल्याला चांगलं काम करून दाखवायचं आहे. आणि म्हणून आता दोन इथं विद्यमान सदस्य बसले, सभापती बोलेन तो आदेश, सभापती बोलेन तो कायदा आणि सभापती बोलेन तो नियम, बरोबर आहे ना? अशी परिस्थिती आहे. आता कर्जत जामखेडची संख्येने बरेच लोक आहेत इथं. आता राज्यात माझं ऐकणार आहे निवडून दिलेले लोक. मी जर डायसवर उभा राहिलो तर कोणालाही उभा राहायचा अधिकार नाही माझ्यासमोर, बरोबर ना? आणि माझा जर माईक सुरू असेल तर इतरांचा कोणाचाही माईक सुरू नसतो. पण नेमकं कर्जत जामखेडनी का ऐकलं नाही हा कधी कधी माझ्या मनात प्रश्न येतो. काही लोक म्हणते झालं ते बरं झालं, तसं समजणाऱ्यापैकी मी नाहीये. आणि तसं जर असतं तर मी निवडणूकच लढलो नसतो दादा भाऊ. मला माहित नव्हतं का मी अजून चार वर्ष विधान परिषदेत आहे. मला माहित नव्हतं का मी प्रदेश अध्यक्ष किंवा सभापतीला डीओ आहे आणि सरकार आलं तर मंत्री होऊ शकतं, मला माहित होतं.
आणि त्यामुळं अतिशय ईर्ष्येने निवडणूक लढलो आपण. त्याच्यामुळे त्याच्यात वाईट वाटून घेण्याचं कुठलंही कारण नाही. पण एका गोष्टीत समाधान आहे. शेवटी मला पहिल्या निवडणुकीला तात्या सांगत होते बेचाळीस हजार पाचशे मतं पडली तात्या, आणि त्याच्यात साडेबारा हजार निवडून आलो. दुसऱ्या वेळेस बेचाळीसचे चौऱ्याऐंशी केले, त्याच्यात अडतीस हजारांनी निवडून आलो. तिसऱ्या वेळेस एकोणीसला चौऱ्याण्णव हजार मतं पडली. पहिल्या मतापेक्षा दहा हजार मतं जास्त पडली, पण त्रेचाळीस हजार मतांनी पराभव झाला. आता एक लाख सव्वीस हजार मतं पडली आणि पराजय बाराशे मतांनी झाला. आणि म्हणून मताची संख्या वाढते. माणसं माझ्यावर नाराज नाही, माझ्या कार्यपद्धतीवर नाराज नाही, पण तात्यांनी उत्तर दिलं, मतदारसंघात कोणी सापडलं नाही, जिल्ह्यात कोणी सापडलं नाही, बाहेरून योजना आणली, कुणाला सुख आणि समाधान नाही. माझा पराजय होऊन देखील मी सुखी आहे, समाधानी आहे. आमचा एकुलता एक पोरगा बसला, मला त्या दिवशी फक्त वाईट वाटलं होतं. तो दोन हजार एकोणीसला म्हणला, पप्पा पुढं होती एक गाडी, मागे एक गाडी होती, ती कुठे गेली? मी म्हणलं आता ह्याला काय करायचं, आता काय झालंय कसं सांगायचं. मी त्याला नागपूरला गेल्यानंतर ते आसनावर बसवायची होती दिवस, त्या दिवशी त्यांना बोललो होतो. त्याला ध्यान करून सांगितलं, पुढं बघ गाडी आहे का आता, मागे पण एक आहे, आपल्या गाड्या परत आणल्या आपण. त्याच्या काय नॉलेजमध्ये नाही, जीत आहे का हार आहे का ते कळलं ते त्याला थोडंफार. पण शेवटी निवडणूक ही निवडणूक असते. त्याच्यामुळं सरपंचापासून इथपर्यंत आलो. मी तुम्हाला सांगितलं की मी ज्या पदावर जातो त्या पदावरती माझं स्थान निर्माण करतो. देवेंद्रजी फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये मी एकमेव मंत्री असा आहे की तो राज्यमंत्र्याचा मंत्री झाला, दुसरा राज्यमंत्र्याचा मंत्री झाला नाही. मी एकमेव आहे.
त्यामुळे आपण आता या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये कोणी काय म्हणतं, राम शिंदेला काही आता ते खूप हायकोर्ट सारखं असतं, पक्षाचं बोलताच येत नसतं, ते मिटिंगलाच येत नसतात, ते काही सांगतच नसतात, सगळं जमतं. तुमच्या माहितीला सांगतो, मी सांगेल तो आदेश आणि बोलेल तो कायदा आहे, म्हणजे काय जमत नसतं. आणि माझा सी आर लिहायचा कोणाला अधिकार नाही. आहे का कोणाला अधिकार? लिहिलं तर नेतृत्व, ते पण चुकल्यावर लिहिणार. आता ह्याच्यात काय चुकतंय का? काहीच नाही चुकत. त्यामुळे सगळं जमतं आपल्याला, जमत असं काही नाहीच आहे. मला पण वाटलं मंत्री होऊन आता किती मंत्री? बेचाळीस. कुणाला गाडी तर कुणाला सिक्युरिटी नाही, गाडी सिक्युरिटी आहे तर त्याला ऑफिस नाही, ऑफिस आहे तर राहायला बंगला नाही. कारण बेचाळीस मंत्री कधीच नव्हते बाबूशेठ आपल्याकडे. आता एवढे मंत्री झाले. ज्या दिवशी सभापती झालो त्याच दिवशी तोंडी आदेश काढले. उद्याच्याला म्हणलं ऑफिसाचं डिमॉलिशन करून नवीन ऑफिसचं रिनोव्हेशन चालू करा, कारण सभापतीकडे मुख्यमंत्र्यासहित सगळ्यांना मिटिंगला यावं लागतं, त्याच्यासाठी ते मोठं ऑफिस आहे. बाकीचं तर काही सांगत नाही मी. एवढं मोठं ऑफिस आहे. आणि दादाभाऊ बंगला कोणता आहे माझा? ज्ञानेश्वरी. मी मागितला नव्हता, दुसऱ्याला मागून मिळाला. ज्ञानेश्वरी बंगला मिळालाय. त्याच्यात फक्त मी म्हणलं कुठं द्या, माझं काय मागणीच नाही. तर तुम्ही कुणी आले मुंबईला आणि तुम्हाला मुख्यमंत्र्याला भेटावं वाटलं आणि लवकर आत नाही सोडलं तर ज्ञानेश्वरीमध्ये थांबायला जागा आहे सगळ्या, इतका जवळ येतो, शेजारी आहे. नगरवाल्यासारखी नगरवाल्यासारखी जी काही गेटवर वाट बघायची गरज नाही. आपले शेजारी बसा, चहा पाणी नाश्ता घ्या आणि अपॉइंटमेंट मिळाली की जावा. असा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आपल्याला बंगल्याची व्यवस्था केली. त्याच्यासाठी जवळचा माणूस जवळ ठेवला असं मला पण वाटतं कधी कधी. तशी पण व्यवस्था आहे त्याच्यात, असं मी ऐकलंय, मी अजून बंगल्यात गेलो नाही. आणि आमच्या घरच्यांना तर त्या बंगल्याचं आणि गाडीची काही हौसच नाही. गेल्या पाच वर्षात मंत्री होतो तो बायको एकदा पण आमच्या बंगल्याची बंगल्यावर आली नाही. पूजा सुद्धा आम्ही परस्परच केली, ती आहे म्हणून सांगतोय आता. एकट्यानेच केली, सुपारी कमराला ठेवून.
त्यामुळं निश्चितपणे आपल्या जिल्ह्याचं नामकरण अहिल्यानगर झालंय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं त्रिशताब्दी जन्मवर्ष आहे आणि ही संधी मिळाली. त्यांचा अतिशय दैदिप्यमान आणि जाज्वल्य इतिहास संपूर्ण देशासमोर आहे. त्यांनी त्या कालखंडामध्ये धर्म आणि मंदिराचा जीर्णोद्धार, धर्म वाचवण्याचा आणि मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं काम अतिशय जोमाने केलं. काशी विश्वेश्वरापासून बारा ज्योतिर्लिंग असतील, सर्वांचं काम केलं. आपल्याला त्यांच्यासारखं जमूच शकत नाही, जमायचं काही कारण नाही, परंतु काही चुकू नये ही आपली जबाबदारी. अण्णांनी जे सांगितलं अण्णांनी जे सांगितलं की कुठलाही डाग नाही आणि म्हणून मी तुमच्या सत्काराला आलो. मी माहिती घेतली. अण्णांनी फक्त दोनच माणसाच्या राजकीय कार्यक्रमाला आतापर्यंत हजेरी लावली. एक पहिले आर आर पाटील आणि मला वाटतं दुसरा मी. अशा पद्धतीनं शेवटी अशा थोरा मोठ्यांचे आशीर्वाद आणि त्यांनी बोललेलं केलेलं वक्तव्य ज्यावेळेस सार्वजनिक आणि सार्वत्रिक ठिकाणी येतं त्यावेळेस खूप मोठी जबाबदारी वाढते आणि त्या जबाबदारीने आपल्याला भविष्यकाळामध्ये काम करावं लागेल. डेकोरम आणि प्रोटोकॉल कितीही मोठा असला.